साप्ताहिक वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती न दिल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण, जिल्हा अध्यक्ष संतोष म्हेत्रे यांचा इशारा. महाराष्ट्र राज्यातील वृत्तपत्रांना उभारी मिळावी, वृत्तपत्र चळवळ जिवंत राहावी तसेच छोट्या वृत्तपत्रांना दिलासा मिळावा, मदत मिळावी म्हणून यापूर्वी महाराष्ट्र सरकारकडून राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी दिवाळी तसेच एक मे महाराष्ट्र कामगार दिन अशा वर्षातून चार वेळा यादीवर नसलेल्या राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना पाच हजार रुपये प्रमाणे वीस हजार रुपये प्रतिवर्ष जाहिराती मिळायच्या. सन दोन हजार अठरा पासून राज्य सरकारने राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना जाहिराती देणं बंद केलंय. सध्या राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांची अवस्था अतिशय बिकट व दयनीय झाली असून वृत्तपत्र चालवणं जिकिरीचं झालंय. कोरोना काळात अनेक साप्ताहिक वृत्तपत्राने कच खाल्ली. राज्यात अनेक साप्ताहिक वृत्तपत्र कायमस्वरूपी बंद पडली. साप्ताहिक वृत्तपत्राच्या संपादकांना डीटीपी व छपाईचा खर्च परवडत नसल्याने नाईलाजाने वृत्तपत्र कायमस्वरूपी बंद करावं लागत आहे. समाजाला दिशा देणारे साप्ताहिक वृत्तपत्र सध्या दिशाहीन ठरत असून वाढलेले कागदाचे भाव व छपाईचा खर्च, त्याचबरोबर छोट्या वृत्तपत्राला राजकीय व शासकीय जाहिराती मिळत नसल्याने अनेक साप्ताहिक वृत्तपत्रांनी माना टाकल्या आहेत. राज्यात अनेक वृत्तपत्र प्रामाणिकपणे सेवा म्हणून समाज जागृतीचे काम करत आहेत, परंतु या काळात वृत्तपत्र चालवणं म्हणजे फार मोठी तारेवरची कसरत ठरत आहे. राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती मिळण्या याबाबत पत्रकार सुरक्षा समितीने अनेक वर्षापासून राज्य सरकारकडे निवेदन व पत्रव्यवहार करत राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना जाहिराती देण्याबाबत राज्य सरकारने अद्याप निर्णय घेतलेला नाही. राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती मिळणेकामी राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आपण लवकरच पत्रकार सुरक्षा समिती वतीने सोलापूर शहर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याची माहिती सोलापूर जिल्हा अध्यक्ष संतोष म्हेत्रे यांनी दिली आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.